आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
मालपूर येथील अमरावती नदीवर बांधलेले धरण आज पूर्ण क्षमतेने भरले आहे. त्याचे औचित्य साधत मालपूर येथील शेतकरी पुत्र प्रकाश पाटील यांनी आपल्या शुभहस्ते जलपूजन करून साडीचोळीचा आहेर अर्पण केला आहे. गेल्या 4 वर्षांपासून अमरावती मध्यम प्रकल्प हा मृत स्वरूपात म्हणजे कोरडा ठाक होता. यावर्षी पावसाळा चांगला असल्यामुळे अमरावती नदीवर बांधलेले धरण ऑगस्ट महिन्यातच पूर्ण क्षमतेने भरले आहे. याचे औचित्य साधून गावकऱ्यांच्या उपस्थितीत जलपूजन करण्यात आले. प्रसंगी प्रकाश तात्या पाटील, हेमराज नाना पाटील, वसंत कोळी, प्रभाकर अडगाळे, राजेंद्र कोळी, पांडुरंग सूर्यवंशी, देविदास बागुल, मगन ठाकरे, भटू गोसावी, शिवाजी माळी, ज्ञानेश्वर गवळे आदी उपस्थित होते.
प्रकाश तात्या आणि सामाजिक कार्यकर्ते भटू आबा यांच्या हस्ते या ठिकाणी जलपूजनाचा कार्यक्रम हा आयोजित केलेला आहे. आणि या जलपूजनाच्या कार्यक्रमाला आमचे धवल डेअरीचे सर्वे सर्वा नानासाहेब हेमराजी पाटील, रोहिदाजी कोळी, या ठिकाणी मगनाप्पा, राजेंद्र कोळी, वसंत नाना, भटू आबा, संजय.
प्रतिनिधी प्रभाकर आडगाळे, मालपूर.
आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.